प्रवारा परिसरात शासनाच्या वतीने प्रचंड प्रमाणात वाळू उपसा सुरू आहे तो वाळू उपसा त्वरित थांबवावा यासाठी मुळा प्रवारा खोरे पर्यावरण संवर्धन समितीच्या वतीने अहमदनगर येथील जिल्हाधिकारी कार्यालय समोर येत्या चोवीस मेपासून उपोषण तसेच धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती मुळा प्रवारा खोरे पर्यावरण संवर्धन समितीच्या वतीने पत्रकार परिषदेत देण्यात आली शासनाच्या वतीने पाण्याच्या आडून मोठ्या प्रमाणात वाळू उपसा सुरू आहे या वाळू उपशामुळे पर्यावरणासह प्रवारा परिसरातील शेतीवर देखील मोठ्या प्रमाणावर परिणाम होणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले आयोजित केलेली आहे त्याचं कारण मुळा प्रवरा खोरे पर्यावरण संवर्धन समितीच्या वतीनं प्रवरा परिसरात शासनाच्या वतीनं जो प्रचंड वाळू उपसा चालू आहे तो वाळू उपसा थांबवावा आणि तो थांबला नाही तर आम्ही दिनांक चोवीस मेपासून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आमच्या सर्व सहकाऱ्यांसह त्या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत उपोषण आणि धरणे आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर परवापासून आम्ही करणार आहोत हा जो वाळू उत्साह प्रवारा परिसरात सुरू आहे तो वाळू इतका प्रचंड आहे आणि तो पाण्याच्या आड आडून चालू आहे पाण्याच्या आडून त्याचं मोजमापही कळत नाही की किती खोल हो तो तो वाळू उपसा केलेला आहे तेही त्या ते ठिकाणी समजायला काहीच मार्ग नाही आमच्या काही सहकाऱ्यांनी पी व्ही सी पाईपच्या मदतीनं हा मोजमाप करण्याचा प्रयत्न केला तीस फुटापेक्षाही जास्त खड्डे त्या ठिकाणी पाण्याच्या आड तयार झालेले आहेत या वाळू प्रचंड परिणाम पर्यावरणावर जसा होणार आहे तसाच या परिसरातील शेतीवरसुद्धा होणार आहे मुळात वाळू असेल तरच पाणी पाण्याची क्षमता नदीची जी पाणी लावून धरण्याची क्षमता आहे ती क्षमता राहणार नाही या खोलीकरणामुळं हा प्रश्न मोठा तयार झालेला आहे परंतु नेमका त्या खोलीकरणाचा उल्लेख करून नियंत्रणासाठी हे खोलीकरण केले जात आहे असा आभास तयार करून हा वाळू उपसा चालू आहे हा वाळू उपसा करताना शासनाने जो ठेका दिलेला आहे तो ठेका किती ब्रासचा दिला किंवा कसा दिला यापेक्षाही त्या ठिकाणी उपसा किती प्रचंड प्रमाणात सुरू आहे याला काही मर्यादा राहिलेल्या नाहीत आणि त्याच्यातून आमच्या शेतीचं जे नुकसान होणार आहे पर्यावरणाचं जे नुकसान होणार आहे त्याच्या विरोधात या त्या ठिकाणी आम्ही ठामपणे उभे आहोत आणि आंदोलनाच्या मार्गाने तर हा प्रश्न जर सुटला नाही तर इतरही मार्गाने आम्ही काही प्रश्न हाताळणार आहोत या वाळू उपशाला आमचा ठाम विरोध या ठिकाणी राहणार आहे शासनाने हा जो वाळू उपसाचा ठेका प्रवारा परिसरात दिलेला आहे त्याचं कारण असं की महाराष्ट्रात इतर ठिकाणी शासनाचं जे वाळू विक्रीचं धोरण आहे ते फसलेलं आहे ते फसलेलं असल्यामुळं आता आपल्या आधिपत्याखालील प्रवर परिसरात कोणी विरोध करणार नाही आपल्याच ग्रामपंचायती आपलेच पदाधिकारी आपलेच कारखान्याचे संचालक आपलेच ग्रामपंचायतीचे सदस्य आपलेच बँकेचे संचालक वगैरे ही सर्व मंडळी हे सगळं पाहून घेतील कोणाचाही विरोध त्या ठिकाणी होऊ देणार नाहीत किंवा ते स्वतःसुद्धा विरोध करणार नाहीत त्यांचंसुद्धा नुकसान असणारे परंतु ते विरोध करणार नाहीत आणि म्हणून प्रवारा परिसरात हे सगळं हा सगळा वाळू उपशाचा प्रकरण हे चालू आहे या वाळू उपशाला आम्ही महसूल मंत्र्यांची वाळू तस्करी आणि वाळू नदीवरचा दरोडा अशाच पद्धतीचं संबोधन या सगळ्या ठेक्याला देत आहोत